काका चा. आणि हे बघा आमच्या मावस सासूबाई, हे आमचे मावस सासरे. <laughs> कशा बघा मावशी, मावशी नवीन दिसल्या म्हणजे करायला लागल्यात. हे डंका आहे, मावशीने कुटायला आणलंय मसाला. झालं झालं झालं.
काय आहे त्याच्यात?
खोबरं भाजायचं चालू आहे, मसाला करायचा ना. हळकुंड भाजली. कोणतं बघूला?
ते बघून ते
बाले बस का बघ बरं.
भाज थोडा अजून.
बालबाई.
माझं बघून कुठ लागत.
माझं सुद्धा आधीच लग्नात
दरी.
बस ते ना. मावशी.
मावशी.
भाजायचंय मावशी.
हा, टावेल आण धराय.
हालत बेकार झाली मावशीची. ए मावशी, बघाय मावशी.
काय काय टाकलेस?
खोबरं. अजून काय होऊन देऊ?
काळ लागते की बाई. आता ते काय घरचा डंग असल्यामुळं काय अंदाज.
काय झालं मावशीला? आयो, आता काय खरं नाही. आणलं हरीण गाढवाचे पाय तरी आता काय खरं नाही.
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 अगं घरचा डंक म्हणून सुधरा नाही त्यांना.
अगं काय झालं? कांदा, लसूण, कांदा आणि ते खोबरं नुसती इकडे बघ बुकणी करायला लागते.
ही बुकणी झाली का मग याची? बाले बघ ना.
कशाचं काय मावशीने मला काम लावलंय.
हात बघ की माझ्या हाताची बदल.
हा.
हे धरा आण ग. तू तुकडे केले काय तुम्ही?
एखाद्या चाळणीत
आणि ते बारीक होते.
होते होते.
असं बी नाही चालणार.
बारीक होत कस काय?
आणि त्यांना बाय असं करून असंच करून नेतो मी, नेतो आणि नेतो गेले.
हे होतं मावशी बारीक, जास्त तेल मिरचीत नाही टाकलं का होतं बारीक.
ठेव. मला काय म्हणते ती मग तू खिसून टाक.
मग ती तुम्ही असं करता ना, मला हात नाही राहिलेत का तुम्ही?
बारीक एकदम पातळ पुडी केल्यात मी.
माझ्या हालत
हा?
एकदम पातळ पुडी केल्यात हो. तासभर कापत होते सकाळी याला.
मसाला बनवायचा आहे मसाला. आमच्या सासूबाई आहे, त्या मावस सासूबाई. शाण्या माणसाला विचारल्यावर जरा फरक पडतो.
आजो.
कोणाचं?
व्हिडिओ चालू आहे मावशी.
कोणाचा?
तुझा.
का?
फेस युट्यूबला टाकायला.
हा.
<laughs>
मसाला भाजतोय म्हणून. मसाला भाजतोय म्हणून.
इकडे तसं नाही दाखवायचं, माणसं दाखवायची असते.
आम्ही मसाला भाजतोय.
तिकडून मागून मागून काढ.
तिकडे मावशी बघते मावशी.
हा.
आमच्या मावशीला तीळ जास्त झाले.
हा, तसंच व्हिडिओ परत लावायचा.
हा.
मावशीनं तेल लय मसाल्यात टाकलं आणि तीळ लय टाकले.
आमच्या मावशीचा आवाजच लय मोठा आहे. काय काय म्हणतो
आ ए आरो मी मिरची बघ.
तेल टाकायचं का त्याच्यात?
ए बया, कशाला आता तेल टाकायचं?
नाही टाकायचं इकडं आणते उलटून दे. त्याला बिस्किट दे आणि ते जाते.
मला माहिती का ते
पार्ले गोल्ड.
अगं मला साबण द्या गं बाई.
कुठे आहे? असं आहे का?
हम्म.
ते शंभर इथं कुठं पाणी कुठं आहे बिस्किट?
झालं ते बिस्किट दे ना जा ना तिथं आहे.
दिना दिना दिना.
कसं देऊ?
पार्ले गोड मला माहिती का?
आता जा ना जान दी ग.
दिना जा ना तू.
कशाचं भाजीचं पडलं मावशीला. बघ की कशाची भाजी घ्यायची.
नात नात व्हिडिओ काढते आता, होती मावशी व्हायरल.
सगळं दिसतो मोबाईल.
मावशी व्हायरल आता दिसते का?
<laughs> दिसते.
हा, तुमच्या काय समस्या आहेत बोला.
हा? काय?
तुमचं काय अडचणी असल्या
आमच्या सासूबाई म्हणल्या मसाला चुलीवरच भाजायचा असतो, गॅसवर नाही भाजायचा. असा मोकळ्या मनाने भाजून निघतो. आम्ही चूल पेटली दारात. खरंच युट्यूबला टाकते दादा नाही तुम्ही बघितलं नाही अजून माझा व्हिडिओ एक बी? अय्यो, काकाला माहिती, काका बघत
अगं पण मोबाईल असला तर मला कळल, मोबाईलच नाही तर कळल कसं?
काकाला दाखव. काका तू मोठ्या मोबाईल आहे का? नाही.
आमच्या आजीचा आवाज लय मोठा आहे.
कुठून बघते?
हळू बोललं तरी आवाज मोठा येतो.
आणि ते लवंग आणले ना तेच, लवंग आणले ना ते खायला
हे नाही ना, हे काय आहे?
तेवढेच होय.
हे काय अजून एक
हात धुवून काढावं लागतं मला. ते रगडत का मावशी?
किती लवंग आहेत, मिरे आहेत, सगळे आहे, सगळे मावशी.
सगळं आहे. आणि ते
हे आहे, जिरं आहे. लय काय
सगळं राडा करतात राडा.
बस ना. ते गारवून द्यायला लागतं
नाही, तसेच नाही नाही नाही, तसेच ऊन ऊन कुठ होती म्हणजे बारीक होईल.
नरम होते ना आता. उलट गार झाले कडक होते मग. आणि
नाही, ऊन ऊनच बारीक होते ग.
सासूबाई आमच्या कशा सांगतात बघा.
या दोघींनी मला लय त्रास दिला.
कोण काय त्रास दिला?
हे काय माझ्या एकीने ह्या मावशीने तिला दिलाय.
तू भांडी घासली, तुझा हात लागला त्याच्यामुळे.
हा, पडकी नुसती साबणाने.
पडल्या का तिथं भांडे, तिथं भांडे.
असं नाही म्हणत मी. मी म्हणलं भांडे घासून घासून साबण धुवून जाईल ना हात, म्हणजे आग व्हायची नाही. हा?
दोन्ही साबण.
अवघड झालं बाया.
जाळ आहे का खाली? मग नुसतंच मानलंय.
हाय की. बस झालं बाई आता. आपली मेमरी फुल व्हायची नाही तर.